इयत्ता सातवी, विषय मराठी, थेंब आज हा पाण्याचा. कवयित्री आहेत सुनंदा भावसार. सुनंदा भावसार यांनी अनेक पर्यावरणविषयक कवितांचे लेखन केले आहे. पर्यावरण गीतगंगा हा त्यांचा प्रसिद्ध काव्यसंग्रह आहे. पाणी हा मानवी जीवनाचा आधार आहे. प्रस्तुत कवितेत कवयित्रीने मानवी जीवनातील पाण्याचे महत्त्व विशद केले आहे.
तर आज आपण पाठ्यपुस्तकातील कवितेचा भावार्थ समजून घेऊया. प्रथम मी कवितेचे प्रकट वाचन करते. पहा तर, शब्द जाऊ दे अर्थ राहू दे, विषय आहे गाण्याचा, आभाळातील बहुमोलाचा थेंब आज हा पाण्याचा. मोती बनुनी सरसर येती वर्षे मधल्या सरीतुनी, माळ ओवते निष्ठून जाते बावरते जणू परी कुणी. या मोत्यांचा संचय करतू प्रश्न तुझ्या रे जिण्याचा, आभाळातील बहुमोलाचा थेंब आज हा पाण्याचा. आभाळातील ह्या मोत्याने मातीमधुनी पिकती मोती, निसर्ग जाणी मोल तयाचे तुम्ही माणसे का मग कोती. संचय करता तिजोरीतल्या खणखणत्या त्या नाण्यांचा, आभाळातील बहुमोलाचा थेंब आज हा पाण्याचा. कशास ऐसा वेडा चाळा स्वतः होऊनी ठगण्याचा, दृष्टिकोन तू बदल आता रे निसर्गास ह्या बघण्याचा. तहानेसाठी सांग पुरे का घोट तुला रे सोन्याचा, आभाळातील बहुमोलाचा थेंब आज हा पाण्याचा. पहा, शब्द जाऊ दे अर्थ राहू दे, विषय आहे गाण्याचा, आभाळातील बहुमोलाचा थेंब आज हा पाण्याचा. याचा अर्थ काय? तर शब्दापेक्षा अर्थाला अधिक महत्त्व आहे, कारण कृतीविना शब्द हे निरर्थक ठरतात. या ठिकाणी आभाळातून पडणारा पाण्याचा प्रत्येक थेंब हा खूप मूल्यवान आहे, म्हणून या पाण्याची महती हाच आपल्या गाण्याचा विषय होऊ दे असे कवयित्रीने इथे स्पष्ट केले आहे.
पुढे पहा. मोती बनूनी सरसर येती वर्षे मधल्या सरीतुनी, माळ ओवते निष्ठून जाते बावरते जणू परी कुणी. या मोत्यांचा संचय कर तू, प्रश्न तुझ्या रे जिण्याचा, आभाळातील बहुमोलाचा थेंब आज हा पाण्याचा. या ठिकाणी संचय कर. संचय करणे म्हणजे काय, तर संग्रह करणे. आणि प्रश्न तुझ्या रे जिण्याचा याचा अर्थ काय, तर जिणे म्हणजे जगणे. आपल्या आयुष्याचा हा काय आहे, प्रश्न आहे. तर या ठिकाणी कवयित्री म्हणतात की पावसाच्या सरीमधून जेव्हा हे थेंब मोती बनून पृथ्वीवर येतात तेव्हा एखादी सुंदर परी मोत्यांची माळ ओवते, ती पुन्हा निसटते तेव्हा ती बावरते, अशी कल्पना आहे. आणि या मोतीरूपी थेंबांचा तू संग्रह कर, कारण आभाळातून येणारा पाण्याचा प्रत्येक थेंब हा तुझ्यासाठीच खाली येत आहे आणि त्यावरच तुझे जीवन अवलंबून आहे. पुढे पहा. आभाळातील ह्या मोत्याने मातीमधून पिकती मोती, निसर्ग जाणी मोल तयांचे, तुम्ही मानसे कामग कोती. संचय करता तिजोरीतल्या खणखणत्या त्या नाण्यांचा, आभाळातील बहुमोलाचा थेंब आज हा पाण्याचा. बहुमोल याचा अर्थ अतिशय मूल्यवान असणारा पाण्याचा हा थेंब. मोल याचा अर्थ काय, तर किंमत. आणि कोती याचा अर्थ संकुचित वृत्ती, स्वतःपुरता मर्यादित विचार करणे, याला आपण संकुचित वृत्ती असे म्हणतो. आणि मोती हे एक मौल्यवान असं रत्न आहे. तर या ठिकाणी कवयित्री म्हणतात की आभाळातील हे अनमोल मोती जमिनीवर बरसतात आणि जमिनीमधून मोत्यासारखे पीक येते. निसर्ग सुद्धा पाण्याचे महत्त्व जाणतो, मग तुम्ही माणसे का कोती? आपणास प्रश्न विचारलेला आहे. संकुचित वृत्तीची अशा अर्थानं आपणास विचारलेलं आहे. आपण सोने, चांदी, पैसा यांचा संग्रह करण्याच्या पाठीमागे माणूस सतत धावत असतो, मात्र आभाळातून पडणाऱ्या या मूल्यवान मोत्याच्या थेंबाकडे तो दुर्लक्ष करतो. म्हणूनच या ठिकाणी कवयित्री म्हणतात, कशाचा ऐसा वेडा चाळा स्वतः होऊनी ठगण्याचा, दृष्टिकोन तू बदल अतारे निसर्गास ह्या बघण्याचा. तहानेसाठी सांग पुरे का घोट तुला रे सोन्याचा, आबाळातील बहुमोलाचा थेंब आज हा पाण्याचा.
याचा अर्थ काय? तर संपत्ती गोळा करण्याचा वेडा नाद कशासाठी तुम्ही करता? कारण यात तुम्ही स्वतःच फसत आहात. ज्या वेळेला तुम्ही तहानेने वाकू व्याकुळ व्हाल तेव्हा सोन्याचा घोट घेऊन तुम्हाला तुमची तहान भागवता येईल का? असा या ठिकाणी आपणास कवयित्रीने प्रश्न केला आहे. कारण पाण्याशिवाय तहान भागणार नाही. पाणी हेच जीवन आहे. तेव्हा सर्वांनी निसर्गाकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलायला हवा. सर्वांनीच पाण्याचा आदर केला पाहिजे. पाणी हे अनमोल आहे, पाणी हे जीवन आहे आणि पाणी हाच मानवी जीवनाचा आधार आहे. यापुढील कवितेवरील स्वाध्याय आपण पुढील तासात पाहू. धन्यवाद.